शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत शेतकरी ऊसाची लागवड करत आहेत आणि लागवड करत असताना काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे की त्या मध्ये प्रामुख्यानं जे आहे ते बेणं निवड करताना. आता हे महिला मजूर जे आहे ते बेणं अंथरत असताना सरसकट बेणं जे आहे ते खांडलेलं असतं आणि ते सगळं जे आहे ते अंथरत असतात. तर हे करत असताना आता ह्या शेतकरी महोदयांनी काय केलं की हे चालत असताना जे आहे ते म्हणजे हे जे काही पांगशा फुटलेले, मुळ्या फुटलेले जे बेणं आहे किंवा असे डोळे स्प्रॉटिंग झालेलं आहे किंवा डोळा खराब झालेला आहे, हे बेणं मात्र जे आहे ते अशा पद्धतीनं बाजूला केलं. प्रत्येक ठिकाणी जर आपण बघितलं, आता तिथं समोर पण तेच त्याच पद्धतीनं, इथं हे पण अशाच पद्धतीनं केलं आहे. इकडं पण हे 3-4 कांड्या दिसत आहेत, तिकडं समोर हे करताय. तर ह्याचं प्रमुख कारण की हे असे ऑलरेडी मुळ्या फुटलेलं जे आहे तर ह्याला नंतर ह्याची चांगली उगवण होत नाही, ह्याचे डोळे व्यवस्थित उगवून येत नाहीत. तर ती काळजी आपण सुद्धा घेणं गरजेचं आहे. आता अक्षरशः हे 3200 रुपये टनानं जे आहे ते बाहेरून बेणं विकत घेत आहेत, तरीसुद्धा आता तो शेतकरी त्यांना काही ह्या गोष्टी करू देणार नाही. मात्र इथं ह्यांच्या शेतात ह्यांना शक्य आहे तर ह्या गोष्टी, जरी यांचं आर्थिक नुकसान होत असेल तरीसुद्धा हे काळजी जी आहे ते घेत आहेत. ही काळजी घेणं का गरजेचं आहे? तर आता हे जर टिपरू असंच आपण ह्याच्यामध्ये जर दाबलं तर आपलं आर्थिक नुकसान कसं होणार आहे पुढं, की हे जर दाबलं आणि हे जर उगवून आलं नाही तर त्या ठिकाणी तुटाळ होणार आहे आणि मग तुटाळ मोठ्या प्रमाणामध्ये झाली तर प्रति एकरी ऊसाची जी काही संख्या आपल्याला भेटायला पाहिजे ती भेटणार नाही. आणि मग पुढं तुटाळ भरण्यासाठी पुन्हा लेबर, पुन्हा परत बेणं, त्याच्यासाठी होणारा खर्च, त्यावेळेस बेणं भेटत नाही, मग एखादं रोपा आपण आणतो, मग रोपाचा होणारा खर्च, पुन्हा लागवडीसाठीचा त्या रोप लागवडीसाठी होणारा खर्च, त्याला पाणी देण्यासाठीचा होणारा खर्च, ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला टाळायच्या असतील तर आपण असे मुळ्या फुटलेले किंवा मुळ्या सुटलेले किंवा डोळे उगून आलेले जे आहे ते बेणं जे आहे ते आपण वगळलं पाहिजे, बाजूला काढून ठेवलं पाहिजे, डिस्कार्ड केलं पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे, हे काय आहे? तुम्ही पहिल्यापासून हे अशा पद्धतीनं करताय ना हे? हां हां, थोडासा खर्च होईल आपला, पण जे आहे ते काय ह्याच्यामध्ये पुढं तुटाळीलाच आहे त्याचा धोका जो आहे तो.
तिथं लय खर्च येते ना पुन्हा.
हां, तर होय होय,
खांडावं लागते. खांदून पुन्हा डबल कांडे आणून.
डबल मेहनतीचं काम होतं आहे ते. तर त्याच्यामुळं आत्ताच आपण अशी काळजी घेणं गरजेचं आहे. बरोबर.